नमस्कार, तुम्हा सर्वांचं विश्लेषण या भागामध्ये मी मनापासून स्वागत करतो. जय महाराष्ट्र. आजच्या विश्लेषण या कार्यक्रमामध्ये जो मुद्दा आपण विश्लेषणासाठी घेतलेला आहे तो आहे लोकसभेच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात OBC फॅक्टर जो आहे तो जाणवतोय का? OBC फॅक्टरला काही महत्व आहे का? यामागे काही भूमिका आहेत. हा विषय घेण्यामागची भूमिका अशी आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये थेट लढत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये होताना आपल्याला दिसते. यामध्ये जे दृश्य स्वरूपातले काय फॅक्टर आपण बघितले, मग त्याच्यामध्ये आरक्षणाच्या विषयाच्या अनुषंगाने मराठा आरक्षणाचा मुद्दा किंवा शेतकऱ्यांच्या जे काही बाजारभावाच्या संदर्भातले काही मुद्दे आपण दृश्य स्वरूपामध्ये दिसत आहेत. परंतु दुसऱ्या बाजूला आपण बघितलं असेल म्हणजे सगळेच जण म्हणतात की अँटी इन्कम्बन्सी आहे लोकसभा निवडणुकीमध्ये आणि आक्रमकपणे काही लोक त्या ठिकाणी समोर येताना दिसत आहेत आणि म्हणून ते फॅक्टर जे आहेत सर्वच मीडिया असेल, मग त्याच्यामध्ये सगळा सोशल मीडिया, प्रिंट मीडिया किंवा जे सर्वे करणारे मंडळी जे आहेत ते देखील त्या फॅक्टरला कन्सिडर करताना दिसत आहेत. दुसऱ्या बाजूला मात्र निवडणुकीमध्ये आरक्षणाच्या अनुषंगानं जो फॅक्टर संत गतीने तयार झाला आणि एक कॉम्पॅक्ट फॅक्टर तयार झाला, त्याच्याकडे मात्र कोणाचंही लक्ष जाताना दिसलं नाही. आणि तो फॅक्टर जो आहे तो खरोखरच फॅक्टर तयार झालाय का? आणि तो फॅक्टर जो आहे तो OBC फॅक्टर आहे. या महाराष्ट्रामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये OBC फॅक्टर तयार झाला का? तो निर्णायक आहे का? तो फॅक्टर दिसत का नाही? या सगळ्या बाबीचं आपण विश्लेषण करणार आहोत. तसं बघायला गेलं तर OBC याच्यामध्ये ज्या काही जाती आहेत OBC मध्ये मुख्यत्वे त्या ठिकाणी धनगर असेल, माळी असेल, वंजारी असेल, बंजारा असेल, तेली असेल, आगरी असतील, काही भागात कुणबी असतील, असे जात समूह जे आहेत ते अतिशय शांत संयमी जात समूह आहेत आणि त्याच्यामुळे तो कुठेही त्यांच्यामध्ये आक्रमकपणा जो आहे तो दिसत नाही किंवा आपल्या मुद्द्याच्या प्रती ते आक्रमकपणे कुठे भांडतील लढतील असं दिसत नाही, त्याच्यामुळे ते शांत संयमी असतात. परंतु ज्यावेळी मतदान करायचं त्यावेळी मात्र मतदान करत असताना ते विचार करून मतदान करतात. या महाराष्ट्रामध्ये जे आरक्षणाच्या अनुषंगानं वातावरण ढवळून निघालं, एक भीतीचं वातावरण OBC मायक्रो OBC मध्ये निर्माण झालं, त्यामुळे हा फॅक्टर जरी दृश्य स्वरूपामध्ये मोठ्या संख्येनं महाराष्ट्रामध्ये OBC समाज आहे, दृश्य स्वरूपात जरी दिसला नसला तरी अदृश्य स्वरूपामध्ये त्याच्यामध्ये एक सुप्त लाट होती. आता ही लाट नेमकी कोणासाठी फायद्याची कोणासाठी तोट्याची हे येणाऱ्या 4 जूनला निश्चितपणे कळणार आहे. परंतु काही महत्वाचे मुद्दे समोर येतात.
OBC आरक्षणाच्या अनुषंगानं ज्या काही महत्वाच्या जाती आहेत त्यांना थोडीफार आक्रमक भूमिका घेतली, परंतु इतर OBC घटक जे आहेत ते मात्र यामध्ये सायलेंट राहताना दिसले. दुसऱ्या बाजूला आपण बघितलं असेल की महाविकास आघाडी जी आहे यांनी ओबीसींच्या बाबतीमध्ये जो पुढाकार घ्यायला पाहिजे होता, ओबीसींचे मुद्दे हाताळायला पाहिजे होते, त्याच्याकडे देखील दुर्लक्ष झाल्याचं दिसतं. मग ती संधी बघून महायुतीनं मात्र ओबीसींना गोंजारण्याचं काम, ओबीसींना जवळ घेण्याचं काम आणि ओबीसीच्या अनुषंगानं भूमिका मांडायचं काम जे आहे ते केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं OBC जो घटक आहे हा OBC घटक जरी बोलत नसला, काही सांगत नसला तरी त्यांच्यामध्ये जो असंघटितपणा होता, कारण की एवढ्या जाती आहेत OBC मध्ये, जवळपास 359 पेक्षा जास्त जाती OBC प्रवर्गामध्ये आहेत, परंतु त्यातल्या मोठ्या मोठ्या जाती ज्या आहेत ज्या असंघटित असतात, त्यांना संघटित होण्यासाठी काही कारणं नसतात किंवा त्यांच्या न्याय हक्कासाठी सुद्धा ते संघटित होताना दिसत नाही. परंतु ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण बदलत गेलं, आरक्षण विषयाच्या अनुषंगानं वातावरण बदलत गेलं आणि मग हळूहळू तो OBC घटक जो आहे तो एकवटायला लागला आणि त्याला थोडासा वेळ लागतो एकवटायला, हे आपल्या सर्वांना कल्पना आहे. आणि मग OBC मध्ये असलेला जो काही हा करंट आहे, सुप्त करंट आहे, तो कोणाच्याही निदर्शनास आला नाही. ठराविक ठिकाणं सोडली ज्याच्यामध्ये आपण प्रकर्षानं उल्लेख करू शकतो, बीड असेल किंवा परभणी असेल, इथे OBC उमेदवार जे आहेत ते उभे असल्या कारणानं तिथं थोडासा करंट जास्त जाणवला. OBC विरुद्ध मराठा अशा पद्धतीची राजकीय व्यूहरचना करताना हे जे काय महाविकास आघाडी आणि महायुती यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले खरे, परंतु हा जो काही अंडर करंट आहे या ठिकाणी जरी दिसत असला तरी इतर ठिकाणी महाराष्ट्रातला तो अंडर करंट आहे का, हा मुद्दा इतर ठिकाणी लागू होत नाही का? तर निश्चितपणे महाराष्ट्रातल्या अनेक लोकसभा मतदारसंघामध्ये हा करंट आहे, परंतु तो सुप्त स्वरूपामध्ये आहे. तो जो काय आहे करंट तो मतदानामध्ये प्रकट झालेला निश्चितपणे पाहायला भेटेल. आणि मग आपली भूमिका कोण मांडतंय, आपल्यासाठी कोण लढतंय, अशा या OBC प्रवर्गातील अनेक जाती, छोट्या मोठ्या जाती असतील, त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्याकडं मोठ्या आशेनं पाहिलं. आणि मग महाराष्ट्रातला जो काही OBC घटक आहे, OBC factor आहे, तो ऍक्टिव्ह झाल्याचं मधल्या काळामध्ये मागच्या 2, 3, 4 महिन्यामध्ये ऍक्टिव्ह झाल्याचं दिसलं. एक फोर्स जो आहे की या राजकीय परिस्थितीमध्ये भीतीनं त्या ठिकाणी ओबीसीतल्या छोट्या मोठ्या जाती ज्या आहेत त्या उघडपणे कोणाशी काही बोलत नाहीत, कोणाला आपलं मत सांगत नाहीत, जे म्हणतील त्यांच्या बाजूने आहेत असे सांगण्याची त्यांची भूमिका राहते. परंतु प्रत्यक्ष ज्यावेळेस मतदान होतं त्या मतदानामध्ये याचं प्रतिबिंब उमटल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जे विश्लेषक विश्लेषण करत असतात, राजकीय विश्लेषक, ते या फॅक्टरला दुर्लक्षित करतात. हा फॅक्टर ते विचारातच घेत नाहीत. ज्यावेळेस कोणाला जागा द्यायच्या, आकडेवारी द्यायची, कोण निवडून येणार, कोण पराभूत होणार याचं विश्लेषण ज्या ज्यावेळी वेगवेगळ्या मतदारसंघात करत असतात त्यावेळेस हा फॅक्टर जो आहे तो याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. हा फॅक्टर नेमका आपल्या प्रतिक्रिया, रिॲक्शन ज्या आहेत त्या दृश्य स्वरूपामध्ये देत नाही, परंतु अदृश्य स्वरूपामध्ये त्याच्या रिॲक्शन या राजकीय पटलावरती उमटताना आपल्याला दिसतात. लोकसभेला जसा हा फॅक्टर राहिला त्याला तेवढी थोडीशी संधी व्यापकपणे मिळाली नाही, परंतु विधानसभेला हा फॅक्टर अधिक व्यापकपणे महाराष्ट्रामध्ये विविध मतदारसंघामध्ये आपल्याला त्याचा इम्पॅक्ट हा जो आहे तो दिसू शकतो. आणि राजकीय परिस्थिती आता लोकसभेची 4 जूनच्या निकालानंतर तो फॅक्टर अधिक सक्रिय होऊ शकतो किंवा तो सक्रिय करण्यासाठी इथली राजकीय मंडळी, कारण की राजकारण करायचं असेल तर पोलरायझेशन हा एक फॅक्टर त्याच्यामध्ये महत्वाचा असतो. आणि आपल्याला कल्पना आहे, भूल दिल्याशिवाय आपल्याला माहित आहे की ऑपरेशन करता येत नाही आणि पोलरायझेशन केल्याशिवाय, फसवल्याशिवाय राजकारण होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळं महाराष्ट्राची भूमिका निश्चितपणे पार पाडू शकतो. आणि म्हणून तसं बघायला गेलं तर हा महाराष्ट्राला जातीयवाद काही चांगला नाही. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये नेहमी संत परंपरा राहिलेल्या विचारवंत आहेत, समाज सुधारक आहेत. या महाराष्ट्रामध्ये जातीयवाद वाढणं महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी खचितच योग्य नाही. त्यामुळं सर्वांनीच पुढाकार घेऊन या महाराष्ट्रामधला हा जातीयवाद जो आहे तो बंद केला पाहिजे. यासाठी सर्वांनी भूमिका घेतली पाहिजे, सर्वांनी एक झालं पाहिजे आणि प्रगतशील महाराष्ट्रासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी प्रयत्न करणं निश्चित गरजेचं आहे. तर हे विश्लेषण जे आहे हा OBC फॅक्टरच्या बाबतीमध्ये तुम्हाला कसं वाटलं ते व्हिडिओ खाली कमेंट करून कळवा. नवीन नवीन विषय जर तुम्हाला ऐकायचे असतील, त्याचं विश्लेषण ऐकायचं असेल तर तुमच्या काही सूचना असतील त्या आमच्यापर्यंत पोहोचवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर शेअर करायला निश्चितपणे मागे पुढे पाहू नका. तुमची लाईक, तुमची कमेंट आम्हाला प्रोत्साहित करते आपल्यासाठी काम करण्याची. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.